नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलेलो आहे. कथेचं नाव आहे दुकान बंद झालंय पण घड्याळ अजूनही चालतात. मुंबईच्या गिरगावात एक जुने दुकान होते, शिंदे घड्याळवाले. एकोणीसशे बेचाळीसपासून ते चालत होतं, पण गेल्या काही वर्षांपासून ते बंद आहे. लोक म्हणतात शिंदे काका गेल्यावर त्यांचं दुकान बंद झालं, पण तिथली घड्याळं अजूनही चालतात. मी स्वतः त्या दुकानात गेलोय. गोष्ट आहे दोन वर्षांपूर्वीची. मी एक पत्रकार म्हणून झपाटलेली ठिकाणं यावर लेख लिहित होतो. कोणीतरी मला त्या दुकानाबद्दल सांगितलं. मी म्हटलं, मुंबईतच आहे तर जाऊन बघू. दुपारी गेलो, दुकान बंदच होतं. खिडकीतून आत डोकावलो, आत शेकडो जुनी घड्याळं, काही भिंतीवर, काही टेबलावर, तर काही जमिनीवर पडलेली. पण तेव्हा अचानक सगळ्या घड्याळांची सुई एकाच वेळी हलली. ती वेळ होती तीन वाजून तीन मिनिटं. माझं अंग शहारेने भरून आलं. मी बाजूच्या गल्लीतल्या एका म्हाताऱ्या इसमाला विचारलं, इथे कोणी राहतं का? तो हसला आणि म्हणाला, शिंदे गेल्यानंतर कोणी दुकानात पाऊलही ठेवलं नाही. हां, एकदा एक माणूस रात्री आत गेला होता आणि दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह सापडला. चेहऱ्यावर घड्याळाच्या सुया कोरल्या होत्या आणि वेळ होती तीन वाजून तीन मिनिटं. त्या दिवशी मी काही फोटो न घेता तिथून निघून आलो. पण आजही मी त्या रस्त्यावरून जेव्हा जातो तेव्हा मला त्या दुकानातून टिकटिक ऐकू येते आणि तीन वाजून तीन वाजता माझं स्वतःचं घड्याळ थांबतं. काही वेळा वेळ थांबत नाही, ती परत येते. आणि कधीकधी काही घड्याळं फक्त वेळ दाखवत नाही, ती तुमचं भविष्यही ठरवतात. ही होती आजची रहस्यमय कथा. पुन्हा भेटू एका नव्या अंधारात.